मांजरी येथे पर्युषण पर्वनिमित्त पालखी मिरवणूक, असंख्य श्रावक श्राविकांचा सहभाग. मांजरी येथे पर्युषण पर्वनिमित्त धर्मप्रभावनासाठी पालखी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असंख्य श्राविकांनी कलशासह सहभाग घेतला. पर्युषण पर्वनिमित्त दररोज पहाटे पाच ते दुपारी दोन वाजेपर्यंत पर्युषण पूजाविधी करण्यात येत होता. यामध्ये शेकडो श्राविकांनी सहभाग घेतला होता. अखेरच्या दिवशी सकाळी दहा वाजता यज्ञोपवीत धारण करण्यात आले. पर्युषण दिनानिमित्त कृष्णा नदी काठावरून वाद्यांच्या गजरात पालखी आणण्यात आली. अनेक ठिकाणी जैन श्रावकांनी फुलांची उधळण करून आरती ओवाळून पालखीचे स्वागत केले. आंबी गल्ली, ग्रामपंचायत, पलसे केबल, पाटील गल्ली, काडसिद्धेश्वर मठ, वसवाडे गल्ली अशा मुख्य मार्गावरून दिगंबर जैन मंदिर येथे पालखी आणण्यात आली. दिगंबर जैन मंदिरामध्ये या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. शेवटी पूजाविधीने कार्यक्रम संपन्न झाला. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी.